आपण बघतोय मागच्या बरेच दिवसापासून मागच्या जेव्हापासून हे महायुतीचं सरकार सत्तेवर आलेलं आहे ना का ना कारणाने महायुतीतील जे सन्मान्य मंत्रीगण असतील आमदार मंडळी असतील हे चर्चेत येत आहेत आणि काल आपल्या माध्यमातून मला कळालं की महाराष्ट्राचे कृषी मंत्री सभागृहामध्ये चक्क रमी खेळताना आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळत आहे एक जबाबदार मंत्री जर अधिवेशनादरम्यान विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं ऐवजी जर अशा प्रकारचं प्रकार जर होत असेल सभागृह महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य आहे असं आपण म्हणला जातो आणि अशा राज्यामध्ये असे प्रकार जर होत आहे ते अतिशय निंदनीय आहेत असं मला वाटतं कारण ह्या सरकारला शेतकऱ्याविषयी अन्य प्रश्नाविषयी काही घेणं देणं नाही यांना वेगळ्या वेगळ्या विषयामध्ये या ठिकाणी चर्चेला यायचं आहे कधी आमदार त्या ठिकाणी कोण्या कर्प कर्मचाऱ्याला मारामारी करताना पाहायस मिळत आहेत कोणते मंत्री रमी खेळताना बघतायत आणि त्या ठिकाणी चेक विधान भव भो, भवनामध्ये अधिवेशन चालू असताना दोन गटामध्ये हाणामारी होण्याचे प्रकार या महाराष्ट्रामध्ये पाहायस मिळत आहे या असं ह्याच्याहून असं चित्र दिसतं कि ह्या सरकारला फक्त या ठिकाणी विधीमंडळ अधिवेशनाच्या दरम्यान एंटरटेनमेंट लोकांचं करायचं असं या ठिकाणी दिसत आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या नव्या तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना याच्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या मदतून काय साध्य करायचं हे कळत नाहीये बऱ्याच शेतकऱ्यांनी कोल्हापूरला मान्य आमचे काँग्रेसचे नेते सतेज पाटील बंटी पाटील यांच्या माध्यमातून आंदोलन झालं काल परवा नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मालेगावला त्या ठिकाणी रस्ता रोको करून आंदोलन झालं शेतकऱ्यांना विश्वासात न घेता या ठिकाणी जबरदस्ती आराखड्या मंजूर करून त्या ठिकाणी शेतकरी आपला शक्तीपीठ मार्ग पूर्ण करणे हा मला वाटतं कुठंतरी मुख्यमंत्र्यांना काय साध्य करायचं याच्यामागचं नेमकं काय कारण आहे हे कळायला मार्ग नाही शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका मुलाखतीमध्ये असा उल्लेख केलाय की जर स्थानिक वेगवेगळे निर्णय घेतले जातील स्थानिक निवडणुकांच्या बाबतीमध्ये आणि त्याने असा उल्लेख केलाय की काँग्रेस हे स्थानिक पातळीवर स्वतंत्र लढणार असेल तर आम्ही पण लढू असं देखील म्हणलेले आहे आपण बघू शकता येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत त्याच्यामध्ये महापालिका असतील नगरपालिका असतील का जिल्हा परिषद असतील त्यामध्ये ही निवडणूक जी आहे ती कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांना जी इच्छा असते त्याच्याप्रमाणे इच्छुक भरपूर असतात एका एका मतदारसंघामध्ये कार्यकर्ते इच्छुक असतात त्यामुळं प्रत्येक पक्षाला ते आपल्या कार्यकर्त्याला ॲडजस्ट करण्यासाठी निश्चितच तारेवरची कसरत करावं लागते आणि यामध्ये आपलं आपलं प पक्ष त्या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढवायच्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि त्याचा एक भाग असेल की म उद्धवजी ठाकरे साहेबांनी असं स्टेटमेंट केलं असेल कारण प्रत्येक का म नगरपालिका असेल महानगरपालिकामध्ये असेल इच्छुकांची संख्या अधिक प्रमाणात असेल त्याप्रमाणे आणि युतीची काय शक्यता आहे येणारा काळ त्या ठिकाणी सांगेल 急にまだまだやらな